के जो मोटे व्यक्ति है, वो 14 तारीख तक सभी का शेड्यूल पहले से एक साल पहले ही तय हो जाता है. 14 तारीख के बाद निश्चित रूप में बड़ा मंडप लगा के मोटे व्यक्तियों का कार्यक्रम हमारे इस शहर में रखा जाएगा. और सभी लोगों से एक गुजारिश करता हूँ कि इस जयंती में बाबा साहब के विचारों को आगे लेके जाके शांति के पूर्व से ये मिरवणूक होगी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. और सब
स्वरूपाचे डीजे या ठिकाणी मिरवणुकीने आणू नयेत. कमी आवाजामध्ये मर्यादा असलेले डीजे त्या ठिकाणी असावे आणि म्हणून ही जयंती आम्ही सर्वपक्षीय समाजाच्या वतीनं, सर्व धर्मियाच्या वतीनं या ठिकाणी साजरी करतो आहोत. आणि बाबासाहेब आंबेडकरांचे विचार समाजामध्ये पोचवावे, गरिबापर्यंत पोचवावे आणि सर्वसामान्यांना न्याय मिळावा. बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची घटना दिली आणि या देशाच्या घटना दिली, त्या माध्यमातून बाबासाहेब आंबेडकरांनी ही लोकशाही या देशाला दिलेली आहे आणि त्याप्रमाणे लोकशाहीप्रमाणे हा देश या ठिकाणी चालतोय. म्हणून हा देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतल्याशिवाय कुठलाही पक्ष या ठिकाणी पुढे जात नाही आहे.